बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
देवेंद्र फडणवीस साहेब, तब्बल महिनाभरानंतर प्रशांत कोरटकर यांना अटक करण्यात आलेली आहे. तेलंगणातून अटक झालेली आहे. काय सांगाल?
kolhapur पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं टेक्निकल एव्हिडन्स जमा करून त्यातनं मुवमेंटचं ट्रॅकिंग करून आणि प्रशांत कोरटकरला अटक केलेली आहे. आता पुढची जी काही कारवाई आहे कायदेशीर ते पोलीस करतील. कुठल्याही परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये आमचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांचा अपमान हा खपवून घेतला जाणार नाही, हेच या ठिकाणी खऱ्या अर्थानं पोलिसांनी दाखवून दिलेलं आहे.
कारवाई कोणत्या प्रकारची असणार आहे या संदर्भात?
जी आता कायदेशीर कारवाई आहे त्यांच्या विरुद्ध केस दाखल झालेली आहे BNSच्या अंतर्गत, त्यामुळे ती कारवाई त्यांच्यावर होईल आता.
राहुल सोलापूरकर साहेब.